होळी पेटू दे द्वेष जळू दे, होळी पेटू दे द्वेष जळू दे, सर्वांच्या जीवनात नवे रंग भरू दे. तुम्हा सर्वांना लवकरच येणाऱ्या होळी या सणाच्या खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे होळीची पूजा कशी करावी, होळीला नैवेद्य काय अर्पण करावा, मंत्र कोणता म्हणावा, त्याप्रमाणेच महिलांनी काही चुका चुकूनही करू नयेत आणि होळीच्या दिवशी करायचा अतिशय प्रभावी असा एक उपायसुद्धा मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. सर्वात अगोदर हे पाहूया की होळी जो सण आहे तर तो कधी आहे. तर होळी ही 24 मार्चला आलेली आहे. आता या होळीची पूजा कशी करायची आहे, सर्वप्रथम आपण साहित्य पाहूया काय काय लागणार आहे. तर होळीच्या पूजेसाठी आपल्याला लागणार आहे हळदी कुंकू, अक्षता, पाणी लागणार आहे तांब्याभर, फुले लागणार आहेत, सुपारी, विड्याची 2 पाने, एक खारीक, एक हळकुंड, एक सुपारी, एक वेलची, एक खोबऱ्याचा तुकडा लागणार आहे, दुर्वा लागणार आहेत, जास्वंदीची फुलेसुद्धा लागणार आहेत, रांगोळी लागणार आहे, एरंडाच्या काटक्या लागणार आहेत, तसेच गोवऱ्यासुद्धा लागणार आहेत, एक सूतधागा लागणार आहे, अगरबत्ती, निरंजन, कापूर, माचीस, खोबऱ्याची वाटी किंवा नारळ, 1 रुपयाचं नाणं आणि पुरणपोळीचा नैवेद्य. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता तुम्ही होळीची पूजा घरगुती पद्धतीने करू शकता किंवा तुम्ही सार्वजनिक ठिकाणी सुद्धा करू शकता. आता बघा, ज्या ठिकाणी आपण होळी दहन करणार आहोत तर त्या ठिकाणची जागा आपल्याला सर्वप्रथम स्वच्छ करून घ्यायची आहे. आता जर तुम्ही बाहेर मोकळ्या जागेत ही होळी पेटवणार असाल तर त्या ठिकाणी जर माती असेल तर त्या ठिकाणी आपल्याला सर्वप्रथम एक छोटासा खड्डा जो आहे तर तो करून घ्यायचा आहे. यानंतर आपल्याला या खड्ड्यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, फुले आणि 1 रुपयाचं नाणं ठेवायचं आहे. त्यानंतर या खड्ड्यात एरंडाचे जे लाकूड असतं, ज्या काटक्या असतात तर त्या उभ्या करायच्या आहेत. तसेच आपण इतर लाकडे जी आहेत तर ती सुद्धा लावायची आहेत. परंतु लक्षात घ्या की या लाकडांमध्ये आंबा, पिंपळ, वड तर या वृक्षांची लाकडे जी आहेत, उंबर असेल तर ती लाकडे आपल्याला वापरायची नाहीत. यानंतर आपल्याला ही जी होळी आहे तर ती अशा प्रकारे तयार केल्यानंतर तुम्हाला 5, 7 किंवा 11 गोवऱ्यासुद्धा या होळीवरती म्हणजे त्या काटकांवरती रचून घ्यायच्या आहेत.
आणि जरी तुमच्याकडे गोवऱ्या नसतील तरीसुद्धा फक्त काटकांची आणि पालापाचोळ्याची आपल्याला होळी तयार करायची आहे. यानंतर या ज्या गोवऱ्या आहेत तर त्यावरती सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुले आपल्याला अर्पण करायची आहेत. फुलांचा हार सुद्धा आपण घालू शकतो. अगोदर सांगितल्याप्रमाणे गोवऱ्या ज्या आहेत तर त्या ऑप्शनल आहेत, तुमच्याकडे अवायलेबल असतील तर त्या वापरा आणि अवायलेबल होत नसतील तर मग फक्त लाकूड, काटक्या, पालापाचोळा तर यांचीच होळी रचायची आहे. होळीच्या पूजेमुळे आपल्या जीवनामध्ये आनंद येत असतो, सुखसमृद्धी येत असते, वाईट गोष्टींचा नाश होत असतो. तर अशी ही होळी रचून झाल्यानंतर आपल्याला होळीभोवती छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे आणि यानंतर आपल्याला होळीच्या पूजेला सुरुवात करायची आहे. सर्वप्रथम आपल्याला भूमीची म्हणजे धरणी मातेची पूजा करायची आहे. जमिनीवरती थोडंसं जल अर्पण करायचं आहे. हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे. यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची सुद्धा पूजा करायची आहे. आपण गणपती म्हणून सुपारीची पूजा करायची आहे. थोड्याशा अक्षता ठेवायच्या आहेत, त्यावरती सुपारी ठेवायची आहे. त्या सुपारीला आपल्याला हळदी कुंकू अक्षता दुर्वा तसेच जास्वंदीचे फूल जे आहे तर ते अर्पण करायचे आहे. आणि यानंतर आपल्याला एक पानाचा विडासुद्धा ठेवायचा आहे. 2 विड्याची पाने घ्यायची आहेत, त्यावरती एक हळकुंड, एक सुपारी, एक खारीक, एक खोबऱ्याचा तुकडा, एक वेलची किंवा बदाम ठेवायचा आहे. आणि ह्या विड्याला सुद्धा आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला होळी जी आपण रचलेली आहे तर तिला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. आणि यानंतर आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, होळीला जो नैवेद्य असतो तर तो पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. आणि यानंतर आपल्याला या होळीभोवती आपण जो सुतधागा घेतलेला आहे तर तो गुंडाळायचा आहे. 5 वेढे आपल्याला या धाग्याचे गुंडाळून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर जी होळी रचली आहे तर त्यामध्ये आपल्याला कापूर ठेवायचे आहेत. 2 किंवा 4 कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत आणि ह्या ज्या कापराच्या वड्या आहेत तर त्या प्रज्वलित करायच्या आहेत. म्हणजे होळी जी आहे तर ती पेटेल आणि होळी जळत असतानाच आपल्याला होळीभोवती 5, 7 किंवा 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि या प्रदक्षिणा घालताना आपल्याला बोंबसुद्धा मारायची आहे. बघा, होळीला जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो तर तेव्हा आपल्या तोंडावरती आपण आपला हात मारून बोंबसुद्धा मारायची असते. आणि यानंतर अशा प्रकारे होळीची पूजा झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर तुम्हाला जर काही वस्तू होळीमध्ये अर्पण करायच्या असतील तर या वस्तू कोणकोणत्या अर्पण केल्या जातात याचा एक सेपरेट इन डिटेल व्हिडिओ चॅनलवरती आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही तुमच्या समस्येनुसार जरी वस्तू अर्पण केल्या तरीसुद्धा चालेल. आणि त्यानंतर एक तांब्याभर पाणी घ्यायचं आहे आणि आपल्याला त्या होळीभोवती हे पाणी शिंपडायचं आहे, म्हणजेच आपल्याला होळीला शांत करायचं आहे. तसेच या होळीमध्ये खोबऱ्याची वाटी टाकून किंवा नारळ टाकला जातो आणि थोड्या वेळाने ते बाहेर काढलं जातं. आणि हा जो नारळ आहे किंवा खोबऱ्याची वाटी आहे तर ती प्रसाद म्हणून घरातील सर्व सदस्यांना दिला जातो आणि घरातील सर्वांना होळीची जी राख आहे तर तीच अंगारा म्हणून लावली जाते. तर अशा सोप्या साध्या पद्धतीने आपण होळीची जी पूजा आहे तर ती करायची असते. आता आपण होळीची ही जी पूजा आहे तर ती एका ठराविक विशिष्ट वेळेमध्ये आणि एका शुभ मुहूर्तावरती करायची आहे. तर तो शुभ मुहूर्त जो आहे तर तो काय असणार आहे? तर शुभ मुहूर्त आहे 24 मार्चला रात्री 11 वाजून 31 मिनिटांपासून ते 12 वाजून 27 मिनिटांपर्यंत. तर हा जो तासभराचा काही कालावधी आहे तर या तासाभरामध्येच आपल्याला होळी दहन करायचं आहे, होळीची पूजा करायची आहे. यानंतर आपल्याला मंत्र कोणते म्हणायचे आहेत? तर आपण होळीला प्रदक्षिणा घालताना किंवा पूजा करताना 3 मंत्र जे आहेत तर त्या 3 पैकी तुम्ही एक मंत्र म्हणू शकता. आता हे मंत्र असे आहेत, ओम होलिकाय नमः, ओम होलिकाय नमः. दुसरा मंत्र आहे ओम प्रल्हादाय नमः, ओम प्रल्हादाय नमः. आणि तिसरा मंत्र आहे ओम नृसिंहाय नमः, ओम नृसिंहाय नमः. तर असे 3 मंत्र आहेत, तर या 3 पैकी तुम्ही कोणताही एक मंत्र म्हटला तरीसुद्धा चालेल. आता यासोबतच स्त्रियांनी काही चुका ज्या आहेत तर त्या करायच्या नाहीत. तर या चुका कोणत्या आहेत? तर या दिवशी स्त्रियांनी कोणतंही भांडण, वादविवाद, कलह या गोष्टी करायच्या नाहीत. घरातील वातावरण आनंदी ठेवायचं आहे. यानंतर आहे ते म्हणजे आपल्याला या दिवशी कोणत्याही स्त्रीचा अपमान करायचा नाही, कारण होळी जी आहे तर ती पौर्णिमेला असते आणि पौर्णिमा तिथी जी आहे तर या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेला सुद्धा महत्त्व असते. त्यामुळे प्रत्येक स्त्री ही लक्ष्मी स्वरूप असते. त्यामुळे कोणाचाही अपमान करू नका, कोणालाही वाईट बोलू नका. तसेच होळीची पूजा करताना केस मोकळे सोडून होळीची पूजा करायची नाही. त्यासोबतच आपल्याला दक्षिण दिशेला तोंड करून सुद्धा ही होळीची पूजा जी आहे तर ती करायची नाही. तर अशा छोट्या छोट्या चुका आहेत तर ह्या सुद्धा करायच्या नाही.
यासोबतच एक प्रभावी असा उपाय करायचा आहे. 7 लाल मिरच्या ज्या आहेत तर त्या आपल्याला वाळलेल्या लाल 7 मिरच्या घराच्या पूर्व कोपऱ्यामध्ये दिवसभर ठेवायच्या आहेत आणि जेव्हा तुम्ही रात्री होळी दहन करणार आहात तर त्यावेळेला या होळीमध्ये अर्पण करायच्या आहेत. यामुळे आपल्या घरातील जी काही बाधा आहे, नकारात्मकता आहे तर त्या होळीमध्ये जळून ती राख होत असते आणि आपल्या घरातलं वातावरण सकारात्मक होत असते.